नमस्कार. प्रत्येक व्यक्तीला आपले घर स्वच्छ, शांत आणि सकारात्मकता ऊर्जेनेच भरलेले असावे असे वाटते. परंतु कधीकधी खूप साफसफाई आणि देखभाल करूनही कीटक घरात येतात. यापैकी एक म्हणजे ढेकूण. ढेकूण केवळ झोपेत अडथळा आणत नाही, तर शरीरातील चावून खाज सुटणे, अलर्जी, मानसिक ताण देखील निर्माण करतात. ढेकूण गाद्या, बेड आणि भेगांमध्ये तसेच जास्त करून लाकडी वस्तूंमध्ये झपाट्याने वाढते. झोपेत आपल्या शरीरातील रक्त शोषून घेते, त्यामुळे झोपेत त्रास आणि अस्वस्थता निर्माण होते. सहसा ढेकूण हे घाणीचे परिणाम मानले जातात. ढेकूण अनेक स्वच्छ घरात देखील येतात. हे एक असं लक्षण आहे की ज्याच्याकडे दुर्लक्ष करू नये. असं ज्योतिषशास्त्रातही सांगितलं जातं की वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार ढेकूणच्या वारंवार आगमन काही नकारात्मकता ऊर्जा आणि ग्रह दोष दर्शवते. हे सूचित करते की तुमच्या जीवनात किंवा घरात काही शक्ती सक्रिय आहेत की जी संतुलन बिघडवतात. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात याबद्दल काय सांगितलेले आहे? वास्तुशास्त्रात ढेकूण होण्याचा अर्थ काय? वास्तुशास्त्रानुसार घरात ढेकूण सारख्या नकारात्मकता प्राण्यांचे आगमन हे नकारात्मकता ऊर्जा, वास्तुदोष किंवा ग्रहांचा अशुभ प्रभावाचे लक्षण मानले जाते. नकारात्मकता ऊर्जेचे लक्षण: जिथे वातावरण जड असते आणि ऊर्जा नकारात्मकता असते, तिथे वेगाने वाढतात ढेकणे. जर घरात सतत तणाव, भांडणे, दुःख किंवा आजारपण असेल तर त्याच्या घराच्या ऊर्जेवर परिणाम होतो. अशा वातावरणात कीटक वेगाने वाढतात किंवा ढेकूण येतात. दक्षिण दिशेतील दोष: जर तुमच्या घराच्या दक्षिण भागात घाणेरडा असेल किंवा जड वस्तू जिथे चुकीच्या पद्धतीने ठेवलेले असतील तर तिथे अग अग्नितत्वाचा त्रास होतो. अग्नितत्वाच्या असंतुलनामुळे घरात कीटकाचा प्रभाव वाढतो. विशेषतः ढेकणाचा पैदासी होतात. हे पण तुम्ही मोबाईल किंवा टी व्ही पाहताना, जेवण करताना का हा वास्तुदोष तुमच्या प्रगतीतील सर्वात मोठा अडथळा बनू शकतो. राहू आणि केतूचा प्रभाव. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा राहू आणि केतू सारखा छायाग्रह अशुभ ग्रहात बसतात तेव्हा व्यक्तीला लैंगिक आजार, मानसिक अस्वस्थता आणि कीटकाशी संबंधित समस्या येऊ लागतात. घरात अचानक कीटकांचा प्रभाव होणे किंवा राहू आणि केतूमुळे होणाऱ्या त्रासाचे लक्षण मानले जाते. ढेकणाच्या समस्यासाठी ज्योतिष आणि वास्तू उपाय. ढेकूण पासून मुक्त होण्यासाठी कडुलिंब आणि कापूर वापरा. घरात वाळलेल्या कडुलिंबाची पाने आणि कापराचा धूर नेहमीच जाळला पाहिजे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा आणि कीटक दोन्हीही दूर राहतात. हनुमान चालिसा पाठ करा. राहू केतूचे दुष्परिणाम शांत करण्यासाठी दर मंगळवार आणि शनिवार हनुमान चालिसाचा पाठ करा. यामुळे घराची ऊर्जा शुद्ध होते. मुख्य प्रवेशद्वारावर समुद्री मीठ. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एका भांड्यात समुद्री मीठ ठेवल्याने नकारात्मकता आणि कीटक दूर राहतात. तर आठवड्याला बदलले पाहिजे. लाल रंगाचे चादर आणि उशा घाला. बेडबग सहसा गाद्या आणि चादरी लपतात. वास्तुशास्त्रात विशेष असे म्हटले आहे की घाणेरडे किंवा फाटलेले कपडे राहूचा प्रभाव वाढतात. म्हणून स्वच्छ, हलक्या रंगाचा चादर वापरा आणि वेळोवेळी त्या बदला. घरी नियमित पूजा करा. सकाळी आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावा आणि पूजा करा. धूप आणि दिवे सकारात्मक ऊर्जा ठेवतात आणि कीटकाचा प्रभाव कमी करतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.